नमस्कार, मी सुषमा पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजची आपली जी रेसिपी आहे ती शिरा बनवण्याची आहे, बट ह्याच्यामध्ये आपण आंबा यूज करणार आहोत. गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली आहे. ह्याच्यामध्ये आपण रवा घेऊन रवा छान भाजून घेणार आहोत. दोन ते तीन मिनटं गॅसचं फ्लेम मी स्लो ठेवून दिला आहे. रवा छान भाजून घेतला आहे. आपण आता ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत घी. हा घी रव्यामध्ये ॲड केल्यानंतर रवा आपण एक दोन ते तीन मिनटं छान परतून घेणार आहोत घीमध्ये. हा रवा बनवण्यासाठी मी दूध नाही यूज केला आहे, तर आपण ह्याच्यामध्ये दुधाची पावडर म्हणजे मिल्क पावडर यूज करणार आहोत. ॲड करून घेऊया आंबा, साखर चवीनुसार आणि छान मिक्स करून घेणार आहोत रव्यामध्ये. हा दूध मी गरम पाण्यामध्ये बनवून घेतला आहे, म्हणजे थोडासा गरम पाणी करून घेतला आणि त्याच्यामध्ये मिल्क पावडर ॲड करून त्याच्यामध्ये केसर ॲड केला आहे. हा दूध आपण आता सर्व ह्या रव्यामध्ये ॲड करणार आहोत. ह्या सर्व वस्तू मी सर्व एका मापाने घेतल्या आहेत, त्याच्यामुळे हा दूध बनवला आहे त्या दुधामध्येच आपण हा रवा बनवून घेणार आहोत. शिऱ्याला छान फ्लेवर आला आहे आंब्याचा आणि हा रवा आपण सतत आता पलित्याने मिक्स करत राहणार आहोत. हा रवा जोपर्यंत घट्ट होत नाही व्यवस्थित तोपर्यंत, आणि त्याच्यानंतर छान झाकण ठेवून एक दोन मिनिटासाठी वाफवून घेणार आहोत. हा जो मी आंबा यूज केला आहे या शिऱ्यामध्ये तो देवगड हापूस आहे आणि खूप सुंदर फ्लेवर आहे या आंब्याचा. तुम्ही केव्हा मिल्क पावडरमध्ये शिरा बनवून पाहिला आहात का? नसेल बनवला तर नक्की एकदा बनवून बघा, तुम्हाला नक्कीच कळेल, फार अप्रतिम बनतो मिल्क पावडरमध्ये शिरा. आणि मला कमेंट करून नक्की सांगा की कसा झाला होता तो शिरा. शिरा छान घट्ट झाला आहे. आपण आता ह्याच्यावरती झाकण ठेवून एक दोन मिनटं वाफवून घेणार आहोत. दोन मिनटं वाफवून घेतल्यानंतर आपण पुन्हा ही साईड वरची साईड पलटी करून पुन्हा एकदा वाफवून घेणार आहोत. गॅसचं टेम्परेचर मी स्लोच ठेवून दिलं होतं पूर्ण प्रोसेसमध्ये आणि नंतर छान सर्व करणार आहोत. शिरा छान बनवून तयार झाला आहे. आपण आता सर्व करणार आहोत एका बाउलमध्ये. आपण हा शिरा मँगो फ्लेवरमध्ये बनवला आहे म्हणून आपण त्याचं डेकोरेशनसुद्धा मँगो फ्लेवरमध्येच करणार आहोत. तुम्ही हा शिरा बनवताना त्याच्यामध्ये मँगोचा रस बनवून ॲड करण्यापेक्षा मँगोचे आपण जसे काप करून ॲड केले होते त्या पद्धतीमध्ये काप करून ॲड केलेत तर तो शिरा बनवायला फारच इझी वाटतो. मी ह्या अशा पद्धतीने बनवला आहे, तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करता तेव्हा बाजूचा ऑल बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. पुन्हा भेटणार आहोत आपण एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद. Bye bye.